नमस्कार, मी सतीश तायडे फोकस बायोटेककडून आलोय आणि आपण इथं वॉटरमेलन पाहण्यासाठी आलोय.
नमस्कार.
एक तीन एकरचा प्लॉट आहे आपला. आपण टिका आणि क्रॉपकिंग यूज केलं, बरोबर? तर आपण यूज केल्यानंतर आपल्याला हे कुठून मिळालं, माहिती कुठून मिळाली, त्याच्यानंतर याचे रिझल्ट काय आले, कधी सोडलं, तर याची माहिती तुमच्याकडून घ्यायची आहे मला. तर सर्वप्रथम तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा, कुठून आणलं ते सांगा आणि त्याचे रिझल्ट काय आले ते सांगा.
नमस्कार, माझे नाव प्रवीण शांताराम चौधरी, राहणार अत्तूर, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव डबल चौतीस अडुसष्ट. बोदडे साहेबांनी सांगितलं होतं की बुवा क्रॉपकिन आणि टीका वापरून बघा तुम्ही, नाही वाप नाही नाही रिझल्ट आल्यास पैसे वापस.
रिझल्ट
एकरी दोनशे एम एल आणि अडीचशे ग्रॅमचा डोस आहे तो क्रॉपकिनचा.
अडीचशे ग्राम क्रॉपकिंगचा, बरोबर.
क्रॉपकिन सोडल्यानंतर इथं काळ्या काढलेल्या त्या हा रि हे खून करून ठेवली होती, रिझल्ट बघून घ्या.
हे खून करून ठेवली होती,
हे बघा, हे वेल याला याला गुंडाळलेलं आहे या काळीला.
बरोबर.
त्या दिवशी जेव्हा सोडलं आणि बावीस तारखेला दहा वाजून म्हणजे अकरा वाजायच्या स- वेळेस
तर हा तिथून तर इथपर्यंत ही लेंथ वाढलेली आहे, बरोबर आहे.
बरं
त्याच्यानंतर याला फुटवे सुद्धा निघाले तीन.
बरं बरं बरं
तर हे सगळे रिझल्ट आहे. हे किती दिवसातले रिझल्ट आहेत?
हे तीनच दिवसातले रिझल्ट आहे,
तीनच दिवस, म्हणजे बावीस तारखेला सोडलं ना, आज पंचवीस तारखेला आपण त्याचा व्हिडिओ करतोय, बरोबर आहे.
पंचवीस तारखे. बरं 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 बरं
तर हे रिझल्ट तुम्हाला चांगले वाटले, बरोबर आहे?
हो हो खूप छान आहे रिझल्ट.
खूप छान आहे. शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
शेतकऱ्यांना माझी एकच विनंती की एकदा औषध वापरून बघा तुम्ही,
बरोबर, म्हणजे तुम्हाला अनुभव आल्यानंतर तुम्ही परत त्याचा वापर करणार.
अनुभव आहे, एक नंबर औषधी आहे.
चालेल, धन्यवाद.
शेतकऱ्यांना माझी एकच विनंती आहे की दोन एकराला एक एकराला वापरून बघा तुम्ही औषधी. औषधी एक नंबर औषधी आहे.
रिझल्ट
रिझल्ट नाही आल्यास पैसे वापस, गॅरंटी आहे.
ची गॅरंटी आहेच, तर सोडायला काही हरकत नाही आहे.